Hello everyone, welcome to Double Academy. पहा, DMER ची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती डिक्लेअर झालेली आहे. त्यामध्ये जी FORM FILLING आहे ती सुरू देखील झालेली आहे. त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची जी एक्झाम डेट आहे ती डिक्लेअर झालेली तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. मग त्या रिगार्डिंग फास्टॅग रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या डिफरंट पोस्ट आहेत, जसं की ANM, JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, MPW असेल, औषध निर्माण अधिकारी आहे, या सगळ्यासाठी जी आहे ही फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे त्यातला इम्पॉर्टंट पोर्शन रिवाइज केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवरती. आता आपण पाहूया DMER याची जी काही वेकन्सी आलेली आहे आणि त्या रिगार्डिंग FORM FILLINGची जी प्रोसेस सुरू झाली आहे त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन. पहा, DMER ची ऍडव्हर्टाइजमेंटच फक्त आलेली नाहीये, तर त्याच्यासोबत त्याची FORM FILLINGची प्रोसेस सुद्धा जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि बघा, ही सरळ सेवा भरती प्रक्रियेशी संबंधित ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा जी आहे ती सुरू झालेली आहे आणि ती तुम्ही त्यासाठी बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी जी आहे ती सुरू होण्याचा दिनांक हा 19/6/2025, म्हणजे आजपासूनच 19 जून संध्याकाळी 5 वाजल्यापासून तुम्ही जे आहे ते फॉर्म फिलअप करू शकताय. आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याचा अंतिम दिनांक पहा, तो असणार आहे 9 जुलै 2025. म्हणजे तुम्ही जो फॉर्म आहे तुमचा तो 19 जून ते 9 जुलै या कालावधीमध्ये फिलअप करू शकणार आहात. त्यानंतर पहा, जे काही ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो 9 जुलै 2025 सायंकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत असणार आहे. याचा अर्थ 9 जुलै रात्री 12 वाजेपर्यंत किंवा 11:55 पर्यंत तुम्ही जे काही FORM FILLINGची फी आहे ती पे करू शकणार आहात. म्हणजे यामध्ये आपण पाहिलं की FORM FILLINGची डेट जी आहे ती 19 जून ते 9 जुलै पर्यंत असणार आहे. आणि फॉर्म तुम्ही फॉर्म फिलअप करून जर तुम्ही फॉर्म फी पे नाही केली तर तो फॉर्म इनव्हॅलिड कन्सिडर केला जातो. त्याच्यामुळे तुम्हाला फॉर्म फी देखील पे करायची आहे आणि फॉर्म फी पे करण्यासाठी देखील लास्ट डेट जी आहे ती 9 जुलै एवढीच असणार आहे. त्यानंतर पहा, ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक आहे तो वेबसाईटवरती डिक्लेअर केला जाणार आहे DMERच्या. आणि जाहिराती संबंधी जर काही तुमचे निवेदन असेल तर तुम्ही dmercot2025@gmail.com या मेल ID वरती जे आहे तुमचे निवेदन सादर करू शकणार आहात. त्यानंतर तुमच्यासाठी हेल्पलाईन नंबर जो आहे तो देखील दिलेला आहे.
02261087518 हा जो आहे हेल्पलाईन नंबर आहे. जर तुमचे काही निवेदन तुम्हाला द्यायचे असेल तर तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट जो आहे तो करू शकणार आहात. बघा, तुमची FORM FILLING ची जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे आणि FORM FILLUP साठी जी डेट आहे ती 19 जून ते 9 जुलै या कालावधीपर्यंत असणार आहे. आणि बऱ्याचशा पदांसाठी जी आहे ही वेकन्सी आलेली आहे आणि ती पदं त्यामध्ये 1107 एवढ्या टोटल वेकन्सी आहेत हे आपण पाहिलेलं आहे. आणि भरती संबंधी जे काही वेळापत्रक आहे ते www.mededu.in या संकेतस्थळावरती आहे, ते डिक्लेअर केलेलं आहे. हे जे काय असणार आहे वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. आणि जे पण तुमचं ऑनलाईन FORM FILLING नंतर तुमचं hallticket असेल किंवा इतर काही यांच्याकडून जर काही सूचना येणार असेल तर ती वेबसाईटवरती डिक्लेअर केली जाणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जे काही FORM FILLING ची प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे आणि FORM FILLING साठी डेट कोणती असणार आहे. ठीक आहे, यानंतर पहा अकॅडमीमध्ये DMER यामध्ये ज्या न्यू वेकन्सी आल्या आहेत त्या रिगार्डिंग बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि डिफरंट ज्या काही पोस्ट आहेत जसं की प्रयोगशाळा सहाय्यक आहे, लॅब असिस्टंट आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल किंवा औषध निर्माता, या सगळ्यासाठी ज्या आहेत अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे सिलेबस आहे तो कंप्लीट कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जातात. आणि या रिगार्डिंग जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. Thank you.